जा जरा वढू कोरेगावला जा, लक्षात येईल तुम्हाला. अनुभवा जरा एकदा बसा त्या समाधीजवळ, समाधी समोर बसा. हिंदूच्या पोरांनो, अरे अनुभव येईल तुम्हाला, जाणीव होईल तुम्हाला. काय त्रास सहन केला माझ्या बाळ शंभू राजानं. हात तोडले गेले महाराज, अंगावरची कातडी सोलटून काढली. साधं नख आपल्याला नखात काहीतरी विखोबा झाला ना, थोडस लागलं ना तरी आपण हात धरून राहतो, राहतो की नाही? थोडस बोट कापलं भाजी चिरताना तर किती वाईट वाटतं, किती दुःख होतं. दिवसभर दोन दिवस आपण ते धरून राहतो. माझ्या शंभू राजाची नख काढली महाराज, एक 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 नख काढली, हात तोडली, बोट तोडली, एक एक करत एक एक इंद्रिय महाराज छळून छळून मारलं. फक्त यांना धर्म सोडावा, धर्म नाही सोडला महाराज, नाही धर्म सोडला. आणि म्हणून हात जोडून विनंती गड्यो, माझं तुमच्याकडे
एकच मागणे, कीर्तन भजन कमी करा, परमार्थ कमी करा. नाही तुम्ही कीर्तनाला आलात तरी चालेल, पण तुम्हाला एक काम करायचंय, हिंदू धर्माच्या अगेन्स्ट कधी एक शब्द सुद्धा बोलायचा नाही. जर जर तुम्ही हिंदू शब्दाच्या अगेन्स्ट बोलला तर तुमचं कधी चांगलं होणार नाही, कधी आयुष्यात चांगलं होणार नाही महाराज. एवढ्या पवित्र धर्मात तुम्ही आम्ही जन्माला आलो, पवित्र देशात तुम्ही आम्ही जन्माला आलो. आणि म्हणून आज हा हिंदू धर्म जर ज्याच्यामुळे टिकलेला आहे, त्याचे रक्षण.